जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ ramdasswami यांनी रचलेल्या manacheshlok याचा भाग सतरावा, श्लोक क्रमांक एकशे एकसष्ट ते एकशे सत्तर. जय जय रघुवीर समर्थ. अहंता गुणे सर्व ही दुःख होते, मुखे बोलिले ज्ञान ते व्यर्थ जाते. सुखी राहता सर्व ही सुख आहे, अहंता तुझी तूची शोधून पाहे. गर्वाने ताटपणाने वागणारा माणूस सदैव दुःखीच असतो. त्याच्या मुखातून पडणारे शब्द अथवा उच्च प्रतीचे ज्ञानही कुणी ऐकत नाही. तो वाया जातो. म्हणून स्वतः समाधानी राहूनच इतरांना सुखी करावे आणि आपल्यातील दुर्गुणांचा आपणच स्वतः शोध घ्यावा, आत्मपरीक्षण करावे. अहंता गुणे नीती सांडी विवेकी, अनीती बळे श्लाघ्यता सर्वलोकी. परी अंतरी अर्वही साक्ष येते, प्रमाणांतरे बुद्धी सांडून जाते. अंगीच्या दुर्गुणांनी समाजमान्य नीतीचे उल्लंघन होऊन अविचाराने समाजाला मान्य नसलेले म्हणजे अनितिमान कृत्य घडून जगात दुलौकिक होतो. याची साक्ष विचारांनी आणि आत्मपरीक्षणाने मनाला पटली तर त्याचे प्रत्यक्ष प्रमाण मिळते व दुर्बुद्धी दुर्विचार हे सुविचारांपुढे पराभूत होतात. देहे बुद्धीचा निश्चयो दृढ झाला, देहातीत ते हित सांडीत गेला. देहे बुद्धी ते आत्मबुद्धी करावी, सदा संगती सज्जनाची धरावी. परमार्थ साधनेच्या वाटेवर निघण्याचा एकदा प्रखर निश्चय झाला की स्वतःचे हित सोडून आवडीनिवडी आवरून देहातील असणाऱ्या रामप्राप्तीचा विचार काया वाचा मनाने करणे इष्ट आहे. आपल्या शरीर मनाला या कठीण व्रतासाठी आत्मभावाने आवडीने तयार करून गुरुसंगतीने अथवा संत दाखवतील त्या वाटेनेच ही परिक्रमा पूर्ण करावी. मने कल्पिला विषयो सोडवावा, मने देव निर्गुण तो ओळखावा. मने कल्पिता कल्पना ते सरावी, सदा संगती सज्जनाची धरावी. रामाशिवाय मनात आलेले विचार, कल्पना, योजना सोडून निर्गुण निराकार देवाची सतत आठवण ठेवावी.
तो भेटला नाही तरी सततचा त्याचा विचार आळवून कल्पित कल्पनांचा त्याग करावा. एकदा रामाची आठवण आली म्हणजे बाकीचे विचार आपोआपच दूर जातात. या रामप्राप्तीसाठी सज्जनांचे विचार, त्यांची सोबत, गुरुचे नाते दृढ असावे व देवाची प्राप्ती करून घ्यावी. देहादिक प्रपंच हा चिंतियेला, परियंतरी लोभ निश्चित ठेला. हरिचिंतने मुक्तिकांता करावी, सदा संगती सज्जनांची धरावी. ऐहिक प्रपंचाची काळजी करताना माणसाचे मन लोभी होणे अपरिहार्यच आहे. परंतु दारापत्रादींच्या सुखापेक्षाही मोक्ष सुख मोठे. श्री तुकाराम महाराज यांनी तुका म्हणे मुक्ती परिणिली नोवरी या उक्तींनी प्रपंच आणि भक्तीचा समन्वय साधला आहे. संसारात राहूनही sriram नाम जपाने मुक्ती येते. याला पथ्य एकच, सद्गुरू आणि संतांची संगती आणि शिकवण उपयुक्त ठरते. अहंकार विस्तारला या देहाचा, स्त्रिया पुत्र मित्रादिके मोह त्यांचा. बळे भ्रांती हे जन्मचिंता हरावी, सदा संगती सज्जनांची धरावी. नरदेहात अहंकाराचा वारा लागला की तो गर्वाने फुगतो. मी, माझे, माझी पत्नी, मुले, मित्रपरिवार या मोहमायेतच तो गुरफुटून जातो. त्यामुळे संसार भ्रम व चिंता काढून ती नाहीशी व्हावी यासाठी सन्मार्ग दाखविणाऱ्या सज्जनांच्या संगतीत राहणं, त्यांचे विचार, उपदेश, आदेशबोध इत्यादीप्रमाणे वागणे हेच हितकारक. बरा निश्चयो शाश्वताचा करावा, म्हणे दास संदेह तो विसरावा. घडीने घडी सार्थकाची धरावी, सदा संगती सज्जनांची धरावी. जे सत्य आहे, अविनाशी आहे, त्या ब्रह्माचा विचार शोध सदैव करावा. मनात काही शंका संदेह असतील तर निष्ठापूर्वक जाणीव ठेवून ते विसरून जावेत. आयुष्याचा पळपक्ष आयुष्याचे सार्थक कसे होईल या विचारांनी भारून जाऊन श्रद्धापूर्वक घालवावे. यासाठी सद्गुरूचे प्रेम, सहवास, बोध उपयुक्त असल्याने संत सान्निध्य आणि सद्गुरू चरणी सदैव लक्ष असावे, त्यांचा प्रत्यक्ष सहवास असावा.
करी वृत्ती जो संत तो संत जाणा, दुराशा गुणे जो नव्हे दैन्यवाणा. उपाधी देहे बुद्धी ते वाढवीते, परी सज्जना केवी बाधू शकेते. साधुवृत्तीने सर्वसंग परित्याग करून राहणारा, विरक्ती बाळगणारा हाच खरा साधू हे ओळखावे. केवळ ऐहिक संसाराचा वीट आल्याने निराशेने साधुत्वाकडे वळून परिणामी दैन्यावस्थेकडे जाणारा साधू खरा साधू नव्हे. साधुत्वाची उपाधी ज्ञान आणि प्रज्ञेने आणि वाढवली जाते. अखंड परिश्रम, साधना व निरासक्त जीवन अंगीकारल्यावर या ऐहिक सुखाच्या गोष्टी, आप्तगण, मित्रपरिवार, सुखदुःखादी कल्पना, विकल्प हे खऱ्या साधूला त्याच्या निश्चित मार्गापासून परावृत्त करू शकत नाहीत, संसारात बांधून ठेवू शकत नाहीत. नसे अंत अनंत संतापुसावा, अहंकार विस्तार हा नीरसावा. गुणे वीण निर्गुण तो आठवावा, देहे बुद्धीचा आठवू नाठवावा. सद्गुरूंच्या ठाई अतिलीन होऊन भक्ती मार्गावरची वाट पुसावी. तद्विद्धी प्र प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया. भगवान श्रीकृष्णांनी सांगितलेल्या बोधाप्रमाणे विधिपूर्वक सद्गुरूंचे सेवकत्व पत्करून गुरुला प्रसन्न करून नम्र भावनेने आदरपूर्वक आचरण करूनच ही अनंताची वाट विचारून जाणून घ्यावी. त्यावेळी अंतःकरणातले तमोविकार काढून टाकावेत. सद्गुणांनी निर्गुणाची उपासना स्मृतिपूर्वक करावी. त्यावेळी देहबुद्धी, ऐहिक सुखदुःख, शुद्धी आणि अहंकारी बुद्धी न आठवता हे कार्य अविरत करावे. देहबुद्धी हे ज्ञानबोधे तजावी, विवेके तये वस्तूची भेटी घ्यावी. तदाकार हे वृत्ती नाही स्वभावे, म्हणून सदा तेची शोधित जावे. ईशप्राप्तीसाठी आणि ज्ञानोपासनेसाठी ऐहिक सुख विवंचना टाळाव्यात आणि फक्त त्या वस्तूची म्हणजेच परब्रह्माची गाठ कशी पडेल हे अविरत विचारांनी शोधावे. जोपर्यंत त्या आकाराचा स्पर्श होत नाही, ते डोळ्यांनी दिसत नाही, तोपर्यंत त्या शोधाची वाट संपवू नये, त्या वाटेवरून माघारी येऊ नये. जय जय रघुवीर समर्थ.